तर Aichi kadai रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फिश फ्राय. आणलेले आहोत आणलेली आहे सुरमई पापलेट पापलेट मासा. पापलेट मासाला सर्वात आधी आपण हा ए वन ए एम टिक मसा टिक्का मसाला लावून घेऊया. हा सर्व मसाला असा गोळून घेत गोळून घ्यायचा, सर्व लावायचा सगळीकडनं. पाच मिनटं त्याच्यामध्ये मुरत ठेवायचं. ह्या मसाल्याने मासे अगदी कुरकुरीत व छान चवी चवीला छान होतात. आम्ही आणलेले आहे पापलेट, छो खूप छोटे छोटे पापलेट आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये मसाला भरून कर करता नाही येणार म्हणून साधीच पापलेट तळतोय. तर आपण आता बघणार आहोत मासे तळण्यासाठी वरून त्याचं कोटिंग करण्यासाठी साहित्य साहित्य. एक चमचा मिरची पावडर, एक मोठा चमचा मिरची पावडर घेतली. त्याच्यामध्ये थोडासा रवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे व थोडीशी हळद पावडर, चिमूटभर हळद. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. व आपण जे मसाला लावून कोटिंग केलेले मासे त्या माशामध्ये डीप करायचे ते छान असं कुरकुरीत मासा होतं. रवा रवा लावला की रवा तुम्ही तांदळाचं पीठही लावू शकता. तांदळाचं पीठ व रवा लावून छान मासे कुरकुरीत होतात. सर्व माशांना मसाला लावून झालेला आहे. आता आपण त्याला तळून घेऊया तव्यावर. त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकायचं. थोडंसं तेल जास्त टाकलं म्हणजे ते मासे चांगले कुरकुरीत होतात. तेल टाकून द्यायचं व हा रवा व मसाल्यामध्ये डीप केलेला मासा त्याच्यामध्ये सोडायचा. मंद आचेवर चांगला कुरकुरीत होई होईपर्यंत मासे चांगले तळून घ्यायचे. आपले झालेले आहे पापलेट. पापलेट छोटे असल्यामुळे सर्व पापलेट मी एकत्र तळून घेत आहे.